नमस्कार मंडळी, हे बघा आम्ही ऊसात आंतरपीक म्हणून मिरची लागवड केले. हे मी चांगल्या जातीचे मिरचीचं बी घरात तयार केलेलं रोपं आणि ही लावलेत. आता ह्याला बघा मिरच्या किती छान लागायला सुरुवात झाली, हे बघू शकताय. आणि ही याचा रोपांना पण एवढा काय परिणाम झालेला नाही आहे. रोपं पण खूप छान आहेत. हे बघा, अशी मिरचीची झाडं गच्च फुलांनी आता भरलेत. आता सुरुवात आहे लागायला. हे बघू शकता किती छान. आणि ह्याला फ्लॉवरिंग चांगलं होण्यासाठी मधमाशा याव्या म्हणून हे मी पूजेचा झेंडू होता त्याची रोपं तयार केलेली आणि ही रोपं तयार करून घरातच हे केलेले आहेत, लागवड केलेली आहे. हे बघा किती छान झालं आहे. याचा परिणाम ऊसावर एवढा काय झालेला असा मला जाणवलेला नाही आहे.